नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरुण भारत संवादच्या आवाहनाला प्रतिसाद सुरू, घर उभारण्यासाठी सामाजिक बांधिलकी संस्थेचा पुढाकार. दिव्यांग मंगेशच्या घरकुलाचे स्वप्न साकारण्यास सुरुवात. शेखर सामंत, सिंधुदुर्ग. कोणी घर देता का घर, अशी आर्त साद घालणाऱ्या दिव्यांग मंगेश आणि त्यांच्या अर्धांगिनीच्या आशेला अखेर आधार मिळू लागला आहे. तरुण भारत संवाद मधून करण्यात आलेल्या या भावनिक आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळत असून मंगेशचे घरकुल उभारण्याचे स्वप्न आता प्रत्यक्षात साकार होण्याच्या मार्गावर आहे. सावंतवाडीतील सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या सामाजिक बांधिलकी या संस्थेने मंगेशचे घर उभारण्याची जबाबदारी स्वीकारत प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर प्रत्यक्ष कामालाही सुरुवात केली आहे. त्याचबरोबर माणुसकी प्रथम हीच ब्रीद जपत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर IAS यांनीही प्रशासनाच्या माध्यमातून तसेच वैयक्तिक पातळीवर या कार्यात पुढाकार घेत मानवतेचा आदर्श घालून दिला आहे. दिनांक 20 जानेवारी रोजी तरुण भारत संवादमध्ये कुणी घर देता का घर या मथळ्याखाली प्रसिद्ध झालेल्या विशेष लेखात दिव्यांग मंगेशचे संघर्षमय जीवन, परिस्थितीशी झुंज देत केलेली धडपड आणि सुरक्षित भविष्याची त्याची आशा मांडण्यात आली होती. या लेखाच्या माध्यमातून समाजाने पुढे येऊन मंगेशला घर उभारून द्यावे असे भावनिक आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत सर्वप्रथम मदतीसाठी धावून आले होते ते सामाजिक बांधिलकी संस्थेचे पदाधिकारी. त्यांनी तरुण भारत संवादशी संपर्क साधून लोकसहभागातून घर उभारणीची जबाबदारी स्वीकारली. दिलेला शब्द खरा करीत संस्थेच्या सदस्यांनी माणगाव येथे जाऊन मंगेश व त्याच्या कुटुंबियाची भेट घेतली. त्यांना घराबाबत आश्वस्त केले आणि उद्योजक श्री बागवे यांच्या मार्गदर्शनाखाली गोठोस माणगाव येथील जागेत 26 जानेवारी रोजी घरकुल उभारणीच्या कामाची कुदळ मारण्यात आली. यावेळी मनोहर सावंत, रवींद्र गोठोसकर, गणपत गोठोसकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनीही या उपक्रमाला ठोस पाठबळ दिले. प्रशासकीय पातळीवर शासकीय घरकुल योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या लाभात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी त्यांनी पंचायत समितीला स्पष्ट आदेश दिले. तसेच एक माणूस म्हणून या असहाय्य दिव्यांग युवकाच्या पाठीशी वैयक्तिकरित्या उभे राहत त्यांनी स्वतःही मदतीचा हात पुढे केला. एका वरिष्ठ IAS अधिकाऱ्याने मानवतेच्या भावनेतून उचललेले हे पाऊल प्रशासनातही माणुसकी जिवंत असल्याचे दर्शन घडवते.
प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर प्रत्यक्ष कामास सुरुवात. तरुण भारत संवादच्या आवाहनानंतर समाजातील काही दात्यांनीही पुढे येत आर्थिक स्वरूपात मदत केल्याने मंगेशच्या घराचे काम सुरू झाले आहे. मात्र हे घरकुल पूर्णत्वास नेण्यासाठी अजूनही चिरे, वाळू, सिमेंट, खडी, टाईल्स, पत्रे यासारख्या बांधकाम साहित्याची तसेच आर्थिक मदतीची तातडीची गरज आहे. या पवित्र कार्यात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सामाजिक बांधिलकी संस्था संपर्क 9405264027, 9405264027 यांच्याशी संपर्क साधावा. तसेच आर्थिक मदत करू इच्छिणाऱ्यांसाठी मंगेश यांचा QR code तसेच बँक खात्याचा तपशील पुढीलप्रमाणे देण्यात आला आहे. बँकेचे नाव बँक ऑफ बडोदा, शाखा माणगाव, सिंधुदुर्ग, खाते क्रमांक 96840100013797, IFSC code BARB0DBMANG, पाचवा अक्षर 0 आहे. एकार्थ हाक माध्यमाची संवेदनशील भूमिका, सामाजिक संस्था, प्रशासन आणि दात्यांची एकजूट या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नातून दिव्यांग मंगेशचे घरकुलाचे स्वप्न आता हळूहळू वास्तवात उतरत आहे. बिघडलेल्या सामाजिक परिस्थितीत माणुसकी नावाची चीज अजूनही जिवंत आहे, याचंच हे उद्योजक म्हणावं लागेल. धन्यवाद.